हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इशिताची बोलणी ऐकून सानिया ही कबीरला समजावत म्हणाली, हो कबीर, इशिता अगदी बरोबर बोलते आणि तू काळजी करू नकोस. मी आणि अनया इशिताजवळ राहू. इशिता आणि इतरांची गॅप ऐकून कबीरने इशिताचे हात सोडले आणि श्री जॉन्सन यांच्या जवळ जाऊन त्यांच्याशी बोलायला गेला. इशितानं पाहिलं की कबीर निघून गेला आहे, तेव्हा सानियाने इशिताचा हात पकडून अनयाजवळ गेली. अनया इशिताला बघून रागाने म्हणाली, तुला तर त्याला 2-3 थप्पड मारायला हवे होते. तू इतकी शांत का होतीस? तुझ्या भावाने त्याला छान मारलं असतं. तुला त्याला थांबवायला नको होतं. जर मी तुझ्या जागी असते तर त्याचा जीव काढून टाकला असता. त्याला काय धाडस झालं की तुला हात लावण्याचं? तो किती नीच माणूस आहे. अनयाची गोष्ट ऐकून इशिता तिला बघून म्हणाली, शांत हो अनया, आता सर्व ठीक आहे. मला थोडं अनकम्फर्टेबल वाटलं होतं, पण त्यांनी मला ज्या प्रकारे वाचवलं ते पाहून मला फार चांगलं वाटलं आणि खरं तर मी सगळं विसरायला लागले आहे. आपल्याला पार्टीकडे लक्ष द्यायला हवं. तुझ्या भावाला पुरस्कार मिळत आहे आणि तू बेकायदेशीर राग धरून बसलीस. इशिताचं हे ऐकून सानिया तिला समजावत म्हणाली, पहा इशिता, अनयाचा राग येणं अगदी समजण्याजोगं आहे, पण तिला समजावण्यापेक्षा 2 दिवस त्याला थाप द्यायला दे आणि बाकीचे काम तुझा पती कबीर स्वतः हाताळेल. तो तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि असं काहीही होऊ देणार नाही. पुढे पुढे असं काही घडलं तर कोणाचीच अपेक्षा करू नकोस. फक्त 2-3 थप्पड मारून टाक. सानियाची गोष्ट ऐकून इशिता हसली. तेव्हा अनयाने पाहिलं की सोहेल आणि कबीर दोघांनाही पुरस्कार मिळणार आहेत आणि ती लगेच इशिताला पुढे बघायला सांकेतिक हावभाव केला. त्यानंतर ते तिघे स्टेजकडे पाहून त्या दोघांना पुरस्कार घेणं बघू लागलं. दरम्यान अलिशा राणा, जी तिच्या मैत्रीण आणि पार्टनरसोबत एका टेबलावर बसलेली होती, हे सगळं पाहून खूप आश्चर्यचकित झाली. खरं सांगायचं तर जेव्हा तिचा पाठवलेला माणूस इशिताबरोबर वाईट वागत होता तेव्हा तिला वाटलं की मज्जा येते, पण जेव्हा तिने पाहिलं की कबीरने इशिताला आपली पत्नी म्हणून सादर केलंय तेव्हा तिच्या डोळे मोठे झाले. तिला विश्वासच नाही येत होता की इशिता काही वेगळी नाही, तिचं खरं तर कबीर खन्नाची पत्नी आहे. अलिशाची मैत्रीण तिच्या लगेचच बाजूला बसली होती.
तिने अलिशाच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, तू ऐकलं का कबीर सरने काय म्हटलं? मला विश्वास येत नाही की इशिता जी आपल्या कॉलेजमध्ये शिकते तीच कबीर खन्नाची पत्नी आहे. आता तुझा काहीच गरज वाटत नाही. एकच मार्ग आहे, जर इशिता कबीरच्या आयुष्यातून निघून गेली तेव्हाच तू तिच्या आयुष्यात येऊ शकशील, अन्यथा विसरून जा. तू कबीरची पत्नी असल्यास तर पण त्याची गर्लफ्रेंडही होऊ शकणार नाहीस. मैत्रिणीचं हे ऐकून अलिशा रागात चिचाटत म्हणाली, बस, तू माझी मैत्रीण आहेस की तिची? आणि कबीर खन्नाची गर्लफ्रेंड होण्याची तर मी होऊनच राहीन. मग त्यासाठी मला इशिताला वाटेवरून नेऊन काढावंच लागलं तरी चालेल. ही मुलगी आज पार्टीत इतकी आनंदी आहे ना, तिला फेर थोडं वेळात काय होणार ते कळणारही नाही. अलिशाच्या या बोलण्यावर तिची मैत्रीण थक्क बघून म्हणाली, तू काय करणार आहेस? काही प्लॅन बनवलास का? मला पण सांग. पण मला माहिती हवी. एकटी असून असं काही करू नकोस ज्यामुळे पुढे आरोप लागतील किंवा कबीरच्या नजरेमध्ये येऊन उभं राहशील. तुला माहीत आहे ना कबीर किती धोकादायक आहे. जर त्याला कळलं की तू त्याच्या पत्नीबरोबर असं करत आहेस तर तो तुला मारायला लागेल. मैत्रीण बोलताना अलिशाने हसत उत्तर दिलं, मी जे काही करते ते अगदी सावधपणे करते. कोणालाच कळत नाही की अलिशा राणाने काय कांड केले आहेत आणि जे मी करणार आहे ते येथे कोणालाही कळणार नाही. अगदी ज्यांनी ही पार्टी आयोजित केली आहे त्यांना देखील कळणार नाही. मग कबीरकडे ते कसे पोहोचणार? अलिशाची ही गोष्ट ऐकून तिच्या मैत्रिणीने डोळे छोटे केले. तिला ठाऊक होतं की अलिशा एकदम वेडेपणाची आहे, काहीही करायला तयार. पण तिला इतकंच लक्षात होतं की या पार्टीत सर्वात जास्त शक्तीचे स्थान कबीर खन्नाचं आहे आणि त्याला अशा गोष्टींची माहिती होण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे ती असं काही करताना अलिशाला दूर ठेवायला हवी आणि म्हणूनच तिने अलिशाला निरोप करून शांतपणे निघून जायला सुरुवात केली. अलिशाला तिच्या मित्रांनी मदत न करता निघून जाणं दिसलं तेव्हा ती हसत स्वतःशी म्हणाली, मग म्हणतात भीती पण. तिला काय वाटतंय, कबीर खन्ना मला मारून टाकणार का? बघा मी कशी त्याला माझी गर्लफ्रेंड बनवून सगळ्यांना दाखवेन. आणि इशिता ती काय आहे, एक चिमुकलीशी. मी एक अंगठी वाजवली की ती गायब होईल. इतकं म्हटल्यावर अलिशा हसत कबीरकडे पाहू लागली, जो पुरस्कार घेऊन आपल्या व्यवसायाबद्दल भाषण करत होता. काही वेळात कबीर आपलं भाषण संपवतो. सोहेलने पण अवॉर्ड घेतल्यावर आपल्या व्यवसायाबद्दल सर्वांना माहिती दिली आणि आपापले पुरस्कार घेऊन ते दोघेही खाली आले. कबीर आणि सोहेल एकत्र अनयाजवळ आले होते, पण तिथे इशिता कुठेच दिसत नव्हती. कबीर इशिता तिथे नसल्याचं पाहून अनयाला विचारतो, इशिता कुठे आहे? ती तर तुमच्यासोबतच होती ना? कबीरच्या बोलण्यावर सानिया काही बोलणार इतक्यात अनया आश्चर्याने म्हणाली, ती तर आत्ताच इथेच होती, आमच्यासोबत उभी होती आणि तुम्हा दोघांना पुरस्कार घेताना पाहत होती. अनयाचं उत्तर ऐकून कबीरच्या डोळ्यात संशय उमटला, पण तो काही बोलण्याआधीच सानिया हसत म्हणाली, अरे तुम्ही काळजी करू नका, ती वॉशरूमला गेली आहे. मी स्वतः तिला तिथपर्यंत सोडून आले. ती म्हणाली होती लगेच परत येते, म्हणून मी परत आली. सानिया एवढंच बोलली होती, पण पुढच्या क्षणीच तिला जाणवलं इशिता गेलेली बराच वेळ झाला होता आणि ती अजून परतली का नाही हे लक्षात येताच ती तात्काळ वॉशरूमकडे धावली. कबीरने तिला पळत जाताना पाहिलं आणि तोही तिच्या मागे गेला. ईशानही सानियासोबतच होता, तोही कबीर सोबतच गेला. दरम्यान सोहेल रागाने अनयाकडे पाहून म्हणाला, कबीरने तुला सांगितलं होतं की इशिताकडे लक्ष ठेव, मग तू काय करत होतीस? तुला दिसलं नाही का ती कुठे गेली? जर तिला काही झालं ना तर तुला मी सोडणार नाही. अनयाला झापून सोहेलही इशिताला शोधण्यासाठी कबीरजवळ गेला. तिथे पोहोचल्यावर त्यानं पाहिलं की कबीर आणि त्याचे बॉडीगार्ड सभोवताली इशिताचा शोध घेत होते. हे पाहून तो लगेच कबीरजवळ येऊन म्हणाला, इशिता अजून सापडली नाही का? कबीर त्याच्याकडे पाहत म्हणाला, नाही, पण तुला मध्ये पडायची गरज नाही. मी माझी इशिता स्वतः शोधीन. तुला वाटत असेल तर तू इथून जाऊ शकतोस. कबीरच्या या बोलण्यावर सोहेल रागाने म्हणाला, पहा, आत्ता विषय माझ्या बहिणीचा आहे. आपल्याला तिला शोधायला हवं. एकमेकांवर राग काढायचा नाही. मला नाही वाटत या सगळ्यात माझ्या बहिणीला काहीही अपाय व्हावा. सोहेलच्या या बोलण्यावर कबीर काही बोलणार इतक्यात ईशान पुढे आला आणि म्हणाला, आपल्याला इशिता वहिनी मिळत नाहीयेत आणि तुम्ही दोघं पुन्हा भांडायला लागलात. आधी तिला शोधू, मग तुम्ही तुमचं भांडण पुढे चालू ठेवा. ईशानचं बोलणं ऐकून कबीर निघणार इतक्यात सानिया धावत आली आणि म्हणाली, मी संपूर्ण लेडीज वॉशरूम तपासलंय, पण इशिता तिथे नाही. मात्र मला तिचा पर्स मिळाला, जो सिंकच्या बाजूने ठेवलेला होता. सानियाच्या हातातला पर्स पाहताच कबीरचा चेहरा गंभीर झाला. त्याला लगेच समजलं की इशिताला एखाद्या ओळखीच्या माणसानेच पळवून नेलं असावं, कारण जर तो कोणी अनोळखी असता तर त्याचे लक्ष इशिता इतकंच नव्हे तर तिच्या महागड्या पर्सकडेही गेलं असतं. हे लक्षात येताच कबीरने बॉडीगार्डना हातवारे करून जवळ बोलावलं. काही सूचना दिल्यावर ते सर्वजण तात्काळ शोध मोहिमेसाठी निघाले. बॉडीगार्ड गेल्यावर ईशान पुढे येऊन विचारतो, तू असं का केलंस? तुला खात्री आहे का की हे कोणीतरी मुद्दाम केलंय? शेवटी या पार्टीत इशिता वहिनीचा शत्रू कोण असू शकतो? ईशानच्या या प्रश्नावर कबीर थोडा विचारात पडला. त्याचवेळी सानिया पार्टीतील सगळे प्रसंग आठवू लागली, विशेषतः अलिशा राणाची ती टोमणे मारणारी वाक्य, ज्यानंतर इशिताने तिला सर्वांसमोर झापलं होतं. हे आठवताच सानियाने सगळं कबीरला सांगितलं. सानियाचं ऐकून कबीरचे डोळे निमुळते झाले. त्याचा असिस्टंट लगेच अलिशाबद्दल माहिती शोधू लागला. थोड्याच वेळात तो म्हणाला, सर, ही मिस्टर राणा यांची दुसरी मुलगी आहे. ती मॅडमच्या कॉलेजमध्ये शिकते. एक वर्षाची सुट्टी घेतल्यानंतर ती पुन्हा तिथे आली आहे. याबद्दल आता तुम्हाला कदाचित मॅडमच सांगू शकतील किंवा तुमची बहीण. असिस्टंटचं ऐकून कबीरने सोहेलकडे पाहिलं, कारण अनया त्याच्या जवळ होती. पण जेव्हा सोहेलने मागे वळून अनयाला हाक मारायचा प्रयत्न केला त्यावेळी तेव्हा त्याने पाहिलं अनया तिथे नव्हतीच. तो ताबडतोब पार्टी हॉलमध्ये धावला, पण अनया तिथेही नव्हती. काही क्षणांनी कबीर आणि बाकी सगळेही सोहेल जवळ आले. कबीरने रागाने विचारलं, अनया कुठे आहे? ती तुझ्यासोबत नव्हती का? कबीरचं विचारणं ऐकून सोहेल कपाळावर आठ्या आणत म्हणाला, हो, ती माझ्यासोबतच होती, पण इशिताला शोधायला मी तुझ्या नंतर बोलणार तर तेवढ्यात सोहेल मागे वळून पाहत म्हणाला, मला वाटलं ती माझ्या मागे येत असेल, पण ती इथे नाही आहे. सोहेलचं बोलणं ऐकून कबीरने त्याच्याकडे रागाने पाहिलं. तेव्हाच असिस्टंटने अनयाला फोन लावला, पण फोन स्विच ऑफ येत होता. तो दोघांकडे पाहत म्हणाला, बहुतेक अनया मॅडमलाही कुणीतरी अपहरण केले. त्यांचा फोन बंद आहे आणि त्यांची बॅग अजूनही टेबलवर ठेवलेली आहे. असिस्टंटच्या बोलण्यावर सोहेलची नजर त्या बॅगकडे गेली. तो बॅग त्यानेच अनयासाठी लाखोंची विकत घेतली होती. त्याला माहिती होतं, अनया कधी काही विसरली तरी चालेल, पण आपलं महागडं सामान ती कधी विसरणार नाही. कबीरच्या कपाळावरच्या आठ्या आणखीनच घट्ट झाल्या, गडद झाल्या. त्याला स्पष्ट जाणवत होतं की कोणीतरी मुद्दाम त्याच्या इशिता आणि अनयाला त्रास देण्याचा प्रयत्न करतंय. त्याने लगेच आपला फोन बाहेर काढला आणि असिस्टंटला आदेश दिला, लवकर गाडी काढ. कबीरचं ऐकून असिस्टंट थोडा गप्प राहिला. तेव्हाच सोहेल म्हणाला, मी पण तुझ्यासोबत येतो. आपल्यात वैर आहे, पण आता ती वेळ नाही. मला माझ्या बहिणीची काळजी वाटते आणि त्याचबरोबर अनयाचीही. मी माझ्या बॉडीगार्डना चौकशी करायला सांगतो. आपण सगळे मिळूनच शोधूया. असं म्हणत सोहेलने फोन काढला आणि पार्टी हॉलच्या बाहेर निघून गेला. दरम्यान ईशान स्वतःच्या पद्धतीने चौकशी करत होता. त्याच्या नजरेस हॉलमधल्या CCTV फुटेजवर नजर गेली. ते पाहून तो कबीरकडे वळला आणि म्हणाला, मी फुटेज तपासतो, तोवर तू भाभीला शोधण्याचा प्रयत्न कर. काही सापडलं तर लगेच सांगतो. असं म्हणत ईशान सानियासह तिथून निघून गेला. ते गेल्यावर कबीरने असिस्टंटकडे पाहत आदेश दिला, अलिशा राणाबद्दल मला सगळं हवंय. ती कोणासोबत राहते, कुठे राहते, तिचा बाप काय करतो, सगळं काही. 2 तासात तिची पूर्ण माहिती माझ्या टेबलवर हवी. आणि जर तिने माझ्या इशिताला काही केलं ना, तर मी तिचं आयुष्य तिथेच संपवेन. कबीर रागाने हॉलमधून बाहेर गेला. असिस्टंट लगेचच फोनवर GPSद्वारे लोकेशन ट्रॅक करण्याचा प्रयत्न करू लागला. दुसऱ्या बाजूला एका गाडी शेजारी एक माणूस कोणाची तरी वाट पाहत उभा होता. तेवढ्यात लाल रंगाची गाडी त्याच्यासमोर थांबली. गाडीतून एक मुलगी उतरली. त्या माणसाने पुढे जाऊन तिच्याकडे काही पैसे घेतले. ती स्मितहास्य करत म्हणाली, छान छान काम केलंस. मला ठाऊक होतं तू हे सहज करशील. पण एक गोष्ट कानात ठेव की ही गोष्ट कोणालाही कळली तर काय होईल तुला माहिती आहे ना अलिशा राणा कोण आहे आणि ती काय काय करू शकते. कुणी तुला पकडायचा प्रयत्न केला तरी तोंडातून सत्य बाहेर काढायचं नाही, नाहीतर तू तर संपशीलच, पण तुझं कुटुंबही उरेल असं नाही.
अलिशाच्या धमकीवर तो माणूस हसत म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी माझं काम नीट करतो आणि मी इतका मूर्ख नाही की कोणाच्या हातात सापडेन. तो माणूस निघून गेल्यावर अलिशा म्हणाली, दोघींना आत बंद करून ठेवलंय ना? ठीक आहे, आता माझं काम पूर्ण झालं. तू जा, मी फोन करेन तेव्हाच परत ये, तोपर्यंत माझ्या वाटेला येऊ नकोस. असं म्हणून अलिशा समोरच्या घरात गेली. घरात तिच्या दोन मैत्रिणी बसून ड्रिंक करत होत्या. खाली इशिता आणि अनया यांना दोरीने बांधून ठेवलं होतं. अलिशा आत आली तसं दोघी मैत्रिणी तिच्याकडे हसत आल्या. त्यातील एक म्हणाली, तुझं काम झालं आहे अलिशा, आता आम्ही निघतो. माझ्या वडिलांचा फोन आलाय, त्यांनी ताबडतोब घरी बोलावलंय. पुढचं आम्ही काही करू शकत नाही. त्यानंतर ते ऐकून अलिशाने इशिता आणि अनयाकडे एक नजर टाकली. तिला हवं ते काम पूर्ण झालं होतं, त्यामुळे तिने काही न बोलता दोघींना निघण्याचा इशारा केला आणि त्या दोघी शांतपणे घरातून निघून गेल्या. अलिशा तिच्या मित्राच्या निघून जाण्यानंतर आरामात सोफ्यावर बसून श्वास घ्यायला लागली आणि मग इशिता व अनयाकडे पाहिलं. त्या दोघी अजूनही बेहोश होत्या. अलिशाला काहीसा त्रास आला म्हणून तिने टेबलवर ठेवलेला ड्रिंकचा ग्लास उचलून तो क्रमशः इशिता व अनया यांच्या चेहऱ्यावर उडवला. ड्रिंकच्या थेंबांनी दोघांच्या चेहऱ्यावर पडताच त्या दोघी हळूहळू डोळे उघडू लागल्या. सुरुवातीला त्यांना तर समजलंच नाही की त्या कुठे आहेत. नंतर जाणीव झाली की ते दोघी कुठेतरी अनोळखी ठिकाणी अडकलेले आहेत. तर त्या आसपासचे वातावरण बघू लागल्या. त्या दरम्यान अनया आणि इशिताच्या नजरा एकमेकांकडे गेल्या. त्या दोघी दोन्ही दोरींनी बांधलेल्या होत्या. इशिताला अशा प्रकारे बांधलेलं पाहून अनया चिंतेने म्हणाली, तू एवढ्या प्रकारे का बांधली आहेस? तू इथे कशी आलीस आणि आपल्याला इथे कोणी आणले? इतका विचार करताच अनयाच्या नजरेसमोर अचानकच अलिशा दिसली. ती एका पायावर दुसरा पाय ठेवून हसत उभी होती. अलिशाला पाहून इशिताही आश्चर्यचकित झाली. तिला कधीच अपेक्षित नव्हतं की अलिशा दोघींना अपहरण करेल. अनया रागात रोखठोक आवाजात म्हणाली, तुझ्यात एवढं धाडस कशी झाली आम्हाला अपहरण करण्याची? तुला माहिती आहे का तू कोणाचं अपहरण केलं आहे? माझ्या भावाला जर याची थोडीशी हाकपूकही मिळाली तर ते तुझं शरीर नाल्यात फेकून देतील. अनयाच्या या धमकीवर अलिशा हसत म्हणाली, ओ धमकी ऐकून मी घाबरले नाही. तुला आठवतं का, तुझ्या अशा छोट्या धमक्यांनी माझ्यावर काही फरक पडत नाही तोपर्यंत जोपर्यंत तुझ्या भावाला कळणार आहे की मी तुमचे अपहरण केले आहे. मी तुमचं इथेच राम नाम करवेन आणि नंतर काहीही झालं तरी मला फरक पडणार नाही. खरं सांगते तर काही दिवसांपर्यंत माझा तुमच्याशी वैर नव्हता, पण हे सगळं तुमचं चुकीचं वागणुकीमुळे झालं आहे. तुम्ही सतत माझ्याजवळ येऊन स्वतःचं डोकं माझ्याकडे ठोकत होतात. अलिशाच्या या बोलण्यावर इशिता उद्विग्न होऊन म्हणाली, तुला प्रत्यक्ष काय करायचं आहे? आम्ही तुमचं काय अहित केलं? तुम्ही जे काही आमच्याबरोबर करता आम्ही त्याला परस्पर प्रत्युत्तर देतो. पण तुम्ही आम्हाला अपहरण करून काय सिद्ध करायचं शोधत आहात? हे सगळं चुकीचं आहे. तुला हे करायला नको होतं. बघ अलिशा, मला खरं आनंद नाही की तू आम्हाला का नापसंत करतेस. आम्ही तुला हानी पोहोचवू असं काही मनात नाही. तू आम्हाला सोडशील तर आम्ही कुणालाही काहीही सांगणार नाही की तूच आमचं अपहरण केलंस. इशिताच्या या शब्दांवर अलिशा झटकन सोफ्यावरून उभी राहिली. इशिताच्या जवळ आली आणि तिचं नाजूक हात पटकन पकडून बाजूला ठेवलेल्या मोठ्या भांड्यात उबळतं पाणी होतं त्यात तिचा हात घुसवायला सुरुवात केली. दात केसत म्हणाली, तुझ्या डोक्यावर गोंधळलेले असं लिहिलं आहे असं तुला वाटतं का की मी तुझ्या म्हणण्यावर विश्वास करून तुला इथून जाऊ देईन? हे म्हणत ती जाणून बुजून इशिताचा हात उबळत्या पाण्यात डुबत होती. इशिताला अतोनात वेदना होत होत्या. ती किंचाळून ओरडू पाहत होती. पण त्यावेळी अलिशाने तिच्या तोंडावर हात घट्ट ठेवला आणि चेहऱ्याजवळ येऊन दात किसत म्हणाली, हा वेदना मी तुझ्या चेहऱ्यावर बघायची इच्छित होते. कॉलेजमध्ये येऊन तू माझा मित्र राघवला छीनलं, नंतर दिसून संपूर्ण कॉलेजमध्ये नाव कमावलंस आणि तिसरं, तिने माझ्यापासून इतकी मोठी गोष्ट उचकटून घेतली की मला तुझं जीव घेण्याची इच्छा झाली. तुला ठाऊक आहे का? कारण तू कबीरला उचकटून घेतलंस. खरं तर मला माहीत होतं कबीर कधीच माझा होणार नाही, पण मी हे सहन करणार नव्हते की माझा कबीर दुसऱ्याचा होऊ देईन. जर तो माझा नसल्यास तर मी नाही पाहिजे की तो कुणाच्या तरी होईल. तो जर तुझा पती झाला आहे तर मी तुला इतक्या सहजपणे सोडणार नाही.
तर आता कबीर आणि सोहेल दोघेही जण कशा प्रकारे इशिता आणि अनयाला शोधणार हे पुढील भागात तुम्हाला पाहायला मिळेल.